राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी.
संघर्ष न्यूज, लढा बहुजनांच्या हक्कासाठी.
नमस्कार, आपलं स्वागत आहे. आपण पाहता संघर्ष न्यूज चॅनल. आज आपण अंबरनाथ शहरातील अ, झेंडा चौका इथं अ, झेंडा चौक इथं उभा आहेत. काही ओला ड्रायव्हर आणि उबर ड्रायव्हर आपल्या सोबत आहेत. ऍक्च्युली त्यांनी आज स्ट्राईक केला आहे. त्यांच्या ऍक्च्युली प्रमुख मागण्या काय आहेत, आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, काय बोलतात, कसल्या काय कुठल्यासाठी तुमच्या मागण्या चालू आहेत?
नमस्कार, मी किशोर भीमराव साठे, अंबरनाथ शहर चालक मालक संघटना. आमची आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत. माननीय श्री डॉक्टर केशव क्षीरसागर यांच्या मार्गदर्शनाखाली आज अ, आझाद मैदान येथे मोर्चाचं नियोजन आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आज आम्ही इथे संप पुकारलेला आहे. आमच्या प्रमुख मागण्या ह्याच आहेत की शासकीय रेट जी आर नुसार आम्हाला आमचा रे- हक्काचा रेट मिळावा.
शासकीय जी चा रेट काय?
रेट पाहिजे.
रेट किती त्याचा?
तरी पण साधारणपणे अठ्ठावीस रुपये नॉन एसी, बत्तीस रुपये एसी हा रेट आहे. आणि आता सध्या आम्हाला ओला, उबेर, रॅपिडो, इनड्राईव्ह ह्या ज्या कंपन्या आहेत त्या लिगली पण नाहीयेत. इनलिगली आम्हाला आठ रुपये ते दहा रुपये रेट हा देत आहे.
या संदर्भात तुम्ही काय पत्रव्यवहार केलाय का आपल्या संघटनेने वगैरे परिवहन मंत्र्यासोबत काय असं?
या संदर्भामध्ये डॉक्टर केशव क्षीरसागर मार्गदर्शन यांच्या मार्गदर्शनाखाली भरपूर पत्रव्यवहार झालेले आहे आणि महाराष्ट्र नवनिर्माण वाहतूक सेना यांच्याकडूनही भरपूर पत्रव्यवहार झालेले आहे. पण हे सरकार जे आहे आणि इकडले जे परिवहन मंत्री मंत्री आहेत त्यांना कुणीही दाद देत नाही या कंपन्या.
बरं, हे आंदोलन तुमचं किती दिवस चालू राहणार असं?
जोपर्यंत आम्हाला पुढील काही आदेश येत नाही डॉक्टर केशव क्षीरसागर यांच्या नेतृत्वाखाली, तर आम्ही काही थांबणार नाही. तोपर्यंत हे संप
काय वेंडर गाड़ियों को रेट अलग है और जो आप टी परमिट गाड़ी वाले उनको रेट अलग है, ऐसा क्यों है? ऐसा भी मैंने सुना है कि ऐसा भी होता है.
हाँ, बहुत कम है, सात रुपए आठ रुपए देता है और उसमें क्या होएगा हम लोग का?
और जो वेंडर गाड़ी है, जिनका मालिक मतलब अ, एक मालिक का पंद्रह बीस चालीस गाड़ी, उनको रेट अलग है क्या?
हाँ, उनका अलग है, उनका अलग रेट आता है और हम लोग को भाड़ा भी नहीं उठता है. घूमते रहता है, उठता भी नहीं जल्दी अगर वो ओके कर देते हैं.
मतलब पहले र- भाड़ा उनको जाता है, उसके बाद आपको जाता है.
हम लोग को उठता ही नहीं जल्दी, कितना भी कोशिश करते हैं, दबाते रहते हैं, लेकिन उठता ही नहीं है. फिर हम लोग परेशान हो जाते हैं, बैठे रहते आता था एक एक घंटा और फिर वो छोटा भाड़ा दे देता है, पचास किलो साठ किलोमीटर का पाँच सौ रुपया छह सौ रुपया दे देता है, चले जाते हैं. क्या करेंगे, उधर तो सी एन जी चले जाता है बस और बाकी कुछ बचता तो नहीं.
अगर ट्रॉफिक अगर अगर ट्रॉफिक लगता है आपको तो उसका एक्स्ट्रा पैसा मिलता है क्या?
नहीं नहीं पड़ता है, कुछ भी बढ़ाता नहीं है, जितना भी टाइम लगेगा उतना ही रहता है.
मतलब अगर एक घंटे का टाइम दिखा रहा है, उसमें पाँच सौ रुपये दिखा है, अगर एक घंटे का टाइम में अगर चार घंटा भी लगता है तो आपको पाँच सौ रुपये ही मिलेगा.
पाँच सौ मिला, पाँच सौ रुपया मैं लेके गया था, चार घंटा लगा मीरा रोड में, पाँच सौ रुपया दिया मेरे को भाड़ा, साढ़े छह सौ रुपया मैंने गए डाला, सवा चार घंटा लग गया, लेकिन एक रुपया बढ़ाया नहीं.
मतलब ट्रॉफिक का एक्स्ट्रा ट्रॉफिक का एक्स्ट्रा पैसा नहीं मिलता.
नहीं नहीं बढ़ा था, नहीं बढ़ा था. प्राइम अगर बुकिंग करेंगे वो भी टाइम पे रहे, पिक वगैरह पे तो थोड़ा बढ़ता है.
जे रिक्षा टॅक्सीला भेटतो तसं आम्हाला नाही.
बस, बाकी नहीं बढ़ता, कुछ भी नहीं होता है।
केशव शिरसाट डॉक्टर जे आहेत त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही हा आज संप पुकारलेला आहे. आम्हाला बोलण्याचं म्हणजे आमचा हक्काचा जे आम्हाला रेट मिळाला पाहिजे जी आर प्रमाणे, तो आम्हाला मिळाला पाहिजे, आमची ही मागणी आहे. दुसरी गोष्ट, आम्हाला जे पीयूसी नसेल तर फाईन, कुठे गाडी नो पार्किंग मध्ये उभी केली तरी फाईन, असं प्रत्येक ठिकाणी आम्हाला तडजोड करायला लागते. आणि रोड खराब आहेत, प्रत्येक ठिकाणी जाताना आम्हाला अडीच ते तीन तास लागतात. सकाळी इथून निघताना समजा आठला निघाला तर तो डायरेक्ट अकराला पोहोचतोय. हा टायमिंग पिरियड त्या हिशोबाने आम्हाला रेट मिळत नाही. आणि त्याच्यात खड्डे खुड्डे, गाडीचं मेंटेनन्स कसं करणार आम्ही?
साधारण वर्षाला किती मेंटेनन्स लागतो टी परमिट गाड्यांना?
आता पावसाळ्याचं तर काय सांगूच शकत नाही आम्ही, कधी कुठली गाडी टायर वाकडा करून उभी राहते काहीच सांगू शकत नाही, कारण की एवढे खड्डे कुठे आहेत की बघताना सोयच ना काय.
आता रोडला एवढे खड्डे, तर तुम्ही काय शासनाला त्या संदर्भात काय?
ते करायला पाहिजे ना त्यांनी. जर आमच्यावरती त्यांनी एवढं हे ठेवलेलं आहे की बाबा तुम्हाला पार्किंग नो पार्किंग मध्ये उभी केली तर दोन हजार रुपये फाईन मारून जातात, तर त्यांनी रोड जिथे खड्डे झालेले आहेत त्यांच्यावरती पण फाईन मारा ना तुम्ही, आमचं ते पण म्हणणं आहे.
सध्या काळी पिवळी जी गाडी आहे टॅक्सी, त्याचा रेट काय सध्या
त्याची रेट आहे तीस ते बत्तीस रुपये रेट आहे पर किलोमीटर रेट आहे.
पर किलोमीटर? आणि ऑट- ऑटोचे किती आहे?
ऑटोची अठ्ठावीस रुपये किलोमीटर आहे.
मग ओला उबेरला असा दुजाभाव का केला जातो?
ते त्यांचा बोलतात ना, अत्याचार करतात ते बोलतात ना, आमचे ओ- जे ड्रायव्हर भावांवरती जे अत्याचार होतात नाही ते आम्ही सहन करून घेणार नाही.
मनमानी कारवाई.
ओला उबेर ज्या दिवशी जर लागला आमच्या ताडीत तेव्हा आम्ही खाली पाडून सो- सोडणार नाही.
याविषयी तुम्ही अं, म्हणजे तुमच्यावरती अन्याय होतो ह्याविषयी सरकारला तुम्ही काही निवेदन वगैरे देणार आहेत का? जे आपले परिवहन मंत्री आहेत अं, सरनाईक साहेब, त्यांना काही निवेदन वगैरे देणार आहेत का?
सरकारला साहेब, सरकार साहेब, तुम्हाला एकच निवेदन आहे, जे तुम्ही आम्ही जेव्हा जातो, जेव्हा खड्डे आम- आम्हाला सापडतात तेव्हा आमच्या गाडीचे किती मेंटेनन्स भरावं लागते त्याच्याबद्दल तुम्ही निर्णय घ्या ना. आणि त्यानंतर जेव्हा आमच्यावरती अत्याचार जे ट्रॅफिकवाले करतात, ते खूप अत्याचार करतात दिवसा.
सध्या सध्या फाईन पण खूप एवढे वाढलेत ना, तर म्हणजे अक्षरशः ड्रायव्हरांच्या नाकी नऊ येतं, म्हणजे पूर्ण दिवसभर काम करावं लागतं त्यांना. आठ ते दहा तास काम करून सुद्धा एक फाईन जरी मारला तरी हजार पंधराशे रुपये फाईन येतो. याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
बरोबर आहे दादा, आम्ही बघा दिवसाला दोन ते अडीच हजार रुपये कमवतोय, त्याच्यामधनं दोन हजार रुपये फाईन भरतोय, पाचशे रुपये सीएनजी भरतोय, तर आमच्या पोरा बाळांना काय खायला घालणार?
बरं, सीएनजीचा रेट जरी वाढला तरी तुमचे रेट वाढलेला नाही अजून, बरोबर आहे?
नाही वाढलं. जे आहे ते रेट बघा, आठ ते नऊ रुपये रेट काय हिशोबाने देत आहे? रिक्षावाल्यांना अठ्ठावीस रुपये रेट आणि टॅक्सीवाल्यांना बत्तीस रुपये रेट, तर आम्ही काय बिघडवलं तुमचं? आम्ही दर महिन्याला टॅक्स भरतोय, दर वर्षाला टॅक्स भरतोय. वर्षाला टॅक्स तुम्ही बघायला गेले तर बारा हजार रुपये. तर आता आठ वर्ष आमची गाडी चालते, टॅक्सी चालते पंधरा वर्ष, रिक्षा चालतोय पंधरा वर्ष, तर त्यांच्याकडनं एवढा टॅक्स का नाही घेत तुम्ही? गाडी तर सेमच चालते ना. आणि याच्यामध्ये आहे ना आमच्यावरती खूप अत्याचार होतोय, ते आम्ही सहन करून घेणार नाही साहेब. जे डॉक्टर साहेब जे करता करतायत ना ते बरोबर करतात.